नमस्कार, मी Manisha Ingale Joshi, तुम्ही पाहत आहात एम न्यूज. श्रीकांत शिंदे, छगन भुजबळ, अदिती तटकरे यांच्यासह आजी माजी वीस खासदार आमदारांविरोधातील खटले मागे घेण्यात आले, तर अन्य सतरा लोकप्रतिनिधींविरोधातील खटलेही मागे घेणार असल्याचं राज्य सरकारकडून मंगळवारी हायकोर्टात सांगण्यात आलं. त्याची दखल घेऊन मागे घेतलेल्या खटल्यांच्या निर्णयाचे पुनरावलोकन करण्याचे हायकोर्टाकडून स्पष्ट करण्यात आलं. मात्र सरकारकडून खटला मागे घेण्याची मागणी केलेली नसतानाही संबंधित आजी माजी आमदार खासदारांनी अर्ज केलेल्या प्रकरणांची यादीही सादर करण्याचे आदेश हायकोर्टानं राज्य सरकारला दिलेत. राज्यातील आजी माजी खासदार आणि आमदारांविरोधातील सोळा सप्टेंबर दोन हजार वीस ते दहा ऑगस्ट दोन हजार एकवीस या कालावधीत मागे घेतलेल्या किंवा त्यासाठी प्रस्तावित असलेल्या खटल्यांचा तपशील राज्य सरकारच्या वतीनं महाधिवक्ता डॉक्टर वीरेंद्र सराफ हायकोर्टात सादर केला. मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर यांच्या खंडपीठासमोर याची सुनावणी झाली. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशांच्या पार्श्वभूमीवर आजी माजी खासदार आणि आमदारांच्या विरोधातील फौजदारी खटल्यांप्रकरणी तत्कालीन मुख्य न्यायमूर्ती दीपांकर दत्ता यांच्या अध्यक्षतेखालील विशेष खंडपीठानं या प्रकरणी सुओ मोटो याचिका दाखल करत मागे घेण्यात आलेल्या खटल्यांचा तपशील सादर करण्याचे आदेश न्यायालयानं मागील सुनावणी दरम्यान सरकारला दिले होते. राज्य सरकारनं दाखल केलेल्या तपशिलानुसार शिवसेना शिंदे गटाचे खासदार श्रीकांत शिंदे, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड, माजी खासदार हुसेन दलवाई, आमदार बच्चू कडू, आमदार यशोमती ठाकूर, आमदार अदिती तटकरे यांच्यासह वीस आजी माजी खासदार आमदारांविरोधातील खटले मागे घेण्यात आलेत. त्यासोबतच भाजप नेते गिरीश महाजन, आमदार संजय केळकर आणि रक्षा खडसे यांच्यासह सतरा आजी माजी खासदार आमदारांविरोधातील खटले मागे घेण्याचे प्रस्तावित असल्याचं राज्य सरकारकडून नमूद करण्यात आलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही तुमचे कमेंट कमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकता आणि हो, एम न्यूजला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. थेट बातमी, अचूक विश्लेषण, पाहत रहा एम न्यूज.